तर आहे मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला मग आजचा ब्लॉग आपण चालू केलेला आहे. आता वाजले दुपार संध्याकाळचे 4 वाजलेत. आता आता संध्याकाळचे 4 वाजले आणि चला मग आता बघूया कुठं कुठं चाललो आहे आता आपण. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओला लाईक करा.
तर आपण आलेलो आहे भूमिका हे नाटक बघायला सचिनजी खेडेकर यांचं. तर चला मग आता बघूया, नाटक आता होईलच चालू. तुम्ही पण बघा माझ्यासोबत नाटक आता. चला मग.
पद्माकर सादर करीत आहोत क्षितिज पटवर्धन लिखित, चंद्रकांत कुलकर्णी दिग्दर्शित 2 अंकी नाटक भूमिका.
सगळ्यांनी टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. आत्ताच प्रजासत्ताक दिनानिमित्त सुप्रसिद्ध अभिनेते विवेक जैन यांच्या हस्ते नुकताच ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. सोसायटीच्या सदस्यांसाठी अल्पोपहाराचा कार्यक्रम आहे. आता आपल्याला देशभक्तीपर गाण्यांचा कार्यक्रम ऐकायचा आहे. हा, सुरू करा.
हॅलो, हा बोलतोय. रिॲक्शन किती सबस्क्रायबर्स आहेत तुमचे? अरे वा, करूया ना. रेडी? अहो पितृसत्ताक नाही, प्रजासत्ताक.
तुम्ही रस्ता दावला नसता तर आमच्यासारख्याची लेकरं कुठनं शिकली असती हो बाबासाहेब, कशी शिकली असती?
तर आता नाटक झालेलं आहे आणि मी आहे, बंटी आणि श्रेयस आहे. काकी आणि तात्या गेले घरी. तर चला आपण आता ब्रेक संपलाय. चला मग आता परत नाटक चालू झालंय, आता बघायला जाऊया. चला.
पटवर्धन लिखित आणि चंद्रकांत कुलकर्णी दिग्दर्शित भूमिका, अंक दुसरा आणि शेवटचा.
तर तुम्ही तेच ना? होय, तोच मी. थोडक्यात सांगायचं तर जितकी तुम्हा सगळ्यांना मला पुन्हा एकदा पाहण्याची इच्छा आहे त्यापेक्षा कैक पटींनी जास्त मला अभिनय सुरू करायची गरज आहे. पण ज्या माणसाला आपण साकारतोय त्याला साकारताना मेंदू गहाण आणि मन लाचार करून कसा उभा राहू? बाबासाहेबांची स्वातंत्र्याची, समतेची, स्वाभिमानाची भूमिका आयुष्यात स्वीकारता यावी म्हणून त्यांची सिरियल मधली भूमिका मी नाकारतोय. त्यांच्याच शब्दात सांगायचं तर freedom of mind is the proof of one's existence.
त्याबद्दल मी बोलवतो. साहेब या. आज यांच्यामुळे आम्हाला हे नाटक तुमच्यापर्यंत घेऊन येता आलं, त्याबद्दल खूप खूप आभार. या. हे ना, हे घ्या साहेब.
वास्तवता ऐकली, पाहिली, डोळ्यांनी पाहिली. डॉक्टर वरती या जरा. भूमिका हे नाटक मी 1.5 महिन्यापूर्वी इथे पाहिलं होतं आणि सचिनजींचा अभिनय मी तुम्हाला सांगण्याची काही गरज नाही. त्याच वेळेला मी ठरवलं का आमचे दुसरे सर आहेत, बाकीची मंडळी, माझ्या मिसेसचा मामा आहे सुभाष मामा देशमुख, त्यांनी नटसम्राट नाटक केलेलं आहे. ही मंडळी सर्व आहेत. इथे बरीचशी मंडळी आहेत, डॉक्टर वजे वगैरे आहेत, ज्यांच्यामुळं आम्हाला कार्यक्रमाला इथे आणता आलं. श्रीपादजी इथं आहेत.
सर्व मंडळी इथे आलात, अचानक तुम्हाला सगळ्यांना इथे बोलवलं, कॅन्टीनमध्ये सगळ्यांनाच काय नाश्ता देता जरी नसला आला तर परत दिवाळीच्या परिसरामध्ये एखादा आपला चांगला उंची कार्यक्रम होईलच. मी पुन्हा एकदा यांचं मनपूर्वक कौतुक करतो. मी प्रिन्सिपल प्रो व्हाईस चान्सलर आमचे डॉक्टर नरेशचंद्रजींना विनंती करतो की आमच्या सचिनजींचा त्यांनी गुण सत्कार करावा. शाल.
आणि आमच्या नाटकाकडनं तुम्हा सगळ्यांचा मनपूर्वक आभारी आहे की तुम्ही वेळात वेळ काढून हे नाटक पाहायला आलात. प्रमोदजींची माझी खूप जुनी ओळख आहे आणि मैत्री आहे. त्यांनी इतकं नाटक त्यांना आवडलं की त्यांची अशी इच्छा झाली की ह्याचा एक प्रयोग मी करणार आहे. प्रमोदजी, तुमचं सुद्धा मनपूर्वक आभार. ही इतकी मान्यवर मंडळी आवर्जून ह्या प्रयोगाला आली याबद्दल मी संस्थेतर्फे आणि कलाकारांतर्फे सगळ्यांचा मनपूर्वक आभारी आहे.
जस्ट आता नाटकाच्या बाहेरून आलोय, बाहेर पडलोय. कसं होतं नाटक?
एक नंबर.
तुला कसं आवडलं का नाटक?
भारी होतं, मजा आली. अजून काय सांगू, चांगलं होतं. तुम्ही पण कधी बघा.
ठीक आहे, चला आता कुठेतरी जाऊया आपण. फोटो तर नाही काढले आपण, काढले असते पण मुलं काय आता.
आपल्या घरी येतात त्या, आपल्या घरी येतात त्या.
बात तो सही है।
हा चला. तर मित्रांनो देवीचं आगमन चालू आहे. जय. चला आता देवीचं आगमन झालेलं आहे. उद्या देवीचं आगमन होणार आहे. जय. इथं पण होत आहे देवीचं आगमन, तुम्ही बघू शकता. खूप मोठी मूर्ती आहे मित्रांनो. आता बसलोय बसमध्ये, चला मग बस भेटली पटकन. तर चला ते दोघे तिकडे बसले आहे करा, ते दोघे तिकडे बसले, चला आता जाऊया. तर बाबा पण आपल्याला भेटले, ते पण नाटक बघून आले. नाटक कसं होतं बाबा? हा चालेल. तर मित्रांनो आता खूप ट्रॉफिक भेटलेली इथं. बसमध्ये तर बसलो आणि मित्रांनो बसमध्ये तर तुम्ही बसमध्ये एकदाही बसू नका, कारण की कल्याणच्या मी आता जस्ट इथं माझ्याकडे सुट्टे नव्हते पैसे, तरी मी ऑनलाईन मारत होतो, तरी पण यांच्याकडे स्कॅनर नाही आहे, तर काहीच फायदा नाही आहे बसचा.
तरी पण चला मी काहीतरी पैसे ॲडजस्ट करून तिकीट काढले. पण तुम्ही कधी सुट्टे पैसे घेत जा जर प्रवास करत असाल तर. 15 रुपये तिकीट आहे, 15 रुपये तिकीट आहे. जर तुम्हाला प्रवास करायचा, सुट्टे पैसे घेऊनच करा, ऑनलाईनच्या भरोश्यावर राहू नका. मला वाटलं ऑनलाईन असेल, पण एवढ्या मुंबईच्या शहरा ठिकाणी पण इथं ऑनलाईन नाही आहे तर काहीच फायदा नाही आहे. तर तुम्ही कधी बसमध्ये चढू बसूच नका, प्रवास करूच नका मित्रांनो. तर आता आलोय घरी. चला मग आता हे केस भिजलोय आपण, केस पुसून घेऊया सगळे.
पूर्ण पूर्ण भिजलोय, पूर्ण भिजलोय.
हेअर ड्रायर नाही. चला,
बसवाल्याने पण बसवाल्याने आम्हाला गद्दारी केली.
बसने कशी मजा आली का श्रेयस?
ऑनलाईन पेमेंटच नव्हतं, आम्हाला परत उतरून परत पैसे घेऊन.
तर मित्रांनो श्रेयस आणि आम्ही दोघे तिघ जण आलोय आता चायनीज खायला. तर चला स्टार्टर मागवलाय आणि यांनी राईस मागवलाय, चला खाऊया. तर आता शेक आलेला आहे आमचा, तर चला शेक पिऊया. शेक प्यायला आला ओरिओ शेक. चला मग ट्राय करूया आपण. तर चला आता श्रेयसला सोडला घरी आणि आजचा व्लॉग इथेच एंड करूया. Thank you Shreyas पार्टीसाठी.
Welcome welcome.
चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला बाय.